महाराष्ट्र सीमा सुरक्षा बलाचा दीक्षांत संचलन सोहळा होता आणि त्या सोहळ्याचे रांगोळी काढण्याचे काम आमच्याकडेच होते. मग Sunny sir, Rahul sir, Thembe sir, Hannure sir आणि मग काय केली की रांगोळी काढायला सुरुवात. सुरुवातीला सनी सर तर हात टेकूनच बसले आणि रांगोळ काढत होते. तेवढ्यात हन्नुरे सर त्यांना मदत करायला आले. राहुल सर सर्व काय निरीक्षण करत होते. तायडे सर तर काहीच करत नव्हते. मग हे सुरुवातीला इकडं मंचच्या समोर ठेंबे सरांनी खडूनी मार्किंग केलं आणि इकडं आम्ही मग काय कलर भरायला चालू केलं. सुंदर असा लाल कलर टाकत होतो. त्यातच हे जवान मधीच येऊन मदत करत होते. मग मला पण कंटाळा आला म्हणून मी उठून उभा राहिलो आणि सनी सरांनी मग काय ताबा घेतला. सुंदर अशी रांगोळ काढताना हे पाहू शकता, सुंदर अशी डिझाईन तयार होती. हे पहिले मीठ भरून घेतलेलं आणि त्यानंतर काय केलेलं का रांगोळी टाकायला सुरुवात केलेली. हन्नूर सर, तायडे सर तुटूनच पडले आणि सनी सर पिवळा कलर मारतच राहिले. मग आमचे गवळी साहेब त्यांना बी काय मोह आवरलाच नाही. त्यांनी त्या रांगोळीवरती चमक टाकायचं काम केलं आणि त्यांच्याच साईडला ठोंबरे साहेब होते, त्यांचा बी मोह काय आवरला नाही. त्यांनी ही रांगोळ काढण्यास सुरुवात केली आणि सुंदर असा ते पण कलर भरू लागले. मग अंधार जसा जसा पडत गेला तसं तसं काम आम्हाला आवरायचं होतं म्हणून रांगोळी फेकाफेकीचा कार्यक्रम आम्ही चालू केला. प्रसाद सर बसले नाव टाकायला आणि हन्नुरे सर आणि सनी सर नावामध्ये रांगोळ भरताना सनी सर तर काय गुडघे टेकून आणि हात टेकूनच खाली रांगोळ काढत होते. ठेंबे सरांनी नाव काढण्यासाठी कर्व दिले आणि त्यावर रांगोळ भरायचं काम केलं आणि मग पुन्हा आम्ही एकदा पुन्हा रांगोळ फेकायचं काम केलं. सुंदर अशी रांगोळ या पद्धतीने आमची काढून तयार झाली. आणि मित्रांनो, मला वाटतं रात्रीच्या या टायमिंगला 9 वाजले होते. 9, 9:15चा टायमिंग झाला होता आणि दीक्षांत संचलन सोहळ्याची तयारी चालू होती. ठेंबे सर तर रांगोळ काढून थकले. मंच लावणारे मंच सजावट करून गेले होते आणि या महिला रांगोळीत कलर भरत होत्या. हे पोर जवान पण आमच्याकडून कलर कसा टाकायचा ते शिकले आणि ते बी स्वतःच फेकायला लागले कलर कसा फेकायचा. मग आम्ही सर्व काय उभं राहून चर्चा करत होतो आणि शेवटचा रांगोळीचा हात बाकी होता, तो आता फक्त काय करायचा होता, पाहायचं होतं कुठं काय राहिले का, म्हणून प्रसादन आम्ही निरीक्षण करत होतो. आणि एवढं झाल्यावरती आमच्या साहेबांना बी काय मोह आवरला नाही. साहेब पण म्हटले की रांगोळीबरोबर ते आपल्याला फोटो काढायचाच. ही या पद्धतीने सुंदर अशी रांगोळ तयार झाली होती आणि सुंदर असं डिझाईन तयार झालं होतं. या पद्धतीने रांगोळ आम्ही काढलेली होती आणि रांगोळ काढून झाल्याच्यानंतर सर्व ग्राउंड सुन्न सुन्न आणि शांत होतं. आणि मग सनी सरांचा कलर टाकण्याचा मोह काय आवरलाच नाही, त्यांनी टाकलाच की कलरवरती. पुन्हा तायडे सर रांगोळीवरती चालत काहीतरी म्हणजे मला व्हिडिओमध्ये घ्या म्हणून काहीतरी करत बसले. एवढं झाल्याच्यानंतर सर्व पुन्हा आम्ही त्या रांगोळीच्या कडेने सर्वजण उभा राहिलो की रांगोळ तयार झाली आणि शेवटचा थोडासा फोटो आणि व्हिडिओ घेण्याचा कार्यक्रम केला आणि त्यानंतर आमची ही परिपूर्ण रांगोळ अशी तयार.